नमस्कार मित्रांनो, आलेले नंदी पार्ट टू मध्ये तुमचं मी स्वतः सूरज स्वागत करतो. थोडंसं काहीतरी चेंज झालं पण समजून घ्या. तर चला बघूया कोणकोणते नंदी आलेत. आपण अगोदर बघितलं लखन आलाय, बकासूर आलाय, आणखी खूप सारे नंदी आलेत, रायफल आलाय, आणखी बरेचसे नंदी तुम्हाला दाखवायचे आहेत. तर चला तुमचा टाईम न घेता हा दाखवतो कोण कोण नंदी आलेत आणि बघूया आज पैरे वगैरे कोण असणार. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पैरे पण सांगणार आहे. तर बघू विचारून त्यांना मालकांना की पैरे फोडू का नको. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका सप्त हिंदी केसरी बकासूर आलेला आहे.
आणि आपलं जायचं आहे अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस ते एकोणतीस तीस.
सॉरी बाय,
ते फिक्स होऊन आज दुपारपर्यंत फोन येईन माझा, मग तसं तुला सांगतो किती काय पैसे.
बघा मस्त एकदम भारी लुक आणि फिटनेस अजून इथपर्यंत एवढी मेंटेन आहे ना.
अठ्ठावीस
आणि नेहमी आपण बघाल पाठीवरती गटपासच्या निशाण किंवा सेमी फायनल सगळ्यांचे असतात.
ते माझं मी बघून तुला कसं ते माझं मी बघून तुला कसं.
आणि आपला भाऊ पण आहे. भाऊ काय बोलतोय? नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. अनिल भोसले.
काय बोलताय आज बकासूरबद्दल? एकदम अग्रेसिव्ह दिसतंय.
हो, आता गॅप पडलाय ना.
ओके, मग आजचा पैरा वगैरे लिपून असणार.
पायऱ्याचं अजून काय नाही नियोजन, बघू आता कळेल मैदानातच.
ओके ओके, एक हिंदी केसरी नंदी आहे बोलतो पा सोबत पायऱ्याला नक्कीच.
हा,
आणि काय अपेक्षा असणार आज?
अपेक्षा काय तो करतो, आम्ही अपेक्षा ठेवत नाही.
<laughs> त्याचं काम तो करतो नाही का? ओके, तर आज हे मोहिल शेट आलेत आणि वैभव शेट दिसत नाही कुठे.
नाही, ते थोडं त्यांचं काम चालू असते, त्यामुळे ते जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येतात ते.
तर आज पायऱ्याचं नि ओके, पायऱ्याचं नियोजन वगैरे कोणी केलं आहे?
ते मामा करतात, बाकी कोण नाही करत.
मामाच करतात का? ओके. आणि आज मित्रांनो मैदानामध्ये जसं आला ना तसेच भरमसाठ अशी गर्दी आपल्याला बघायला भेटली बकासूर सोबत. मित्रांनो सगळी जण बकासूर बकासूर प्रेमी इथं समोरच बघित बसलेले आहेत. मोहिल शेट पण आहेत. नमस्कार मोहिल शेट, काय बोलताय
नमस्कार. काय नाही,
आज? कसं काय नियोजन
झालेलं आहे चांगलं नियोजन.
कोणी केलेलं आहे? नेहमी मामाच करतात आज.
हम्म, दादांनी नियोजन केलं आज.
ओके, तर काय हिंट द्याल का?
हा, नाही, दादांनी आम्हाला बी सांगितलं नाही, बैल भरून आणलाय फक्त.
कोण असणार आहे, काय हिंट द्याल का? ओके, तर दादा एक मोठं मैदान आहे आणि मला तर वाटतं इकडे पण थोडंफार पावसामुळे मैदान कमी होत असतील, मग काय अपेक्षा असणार आहेत आज?
हो. नाही, पाऊस नाही आला पाहिजे, चांगलं मैदान झालं पाहिजे.
ओके, सकाळी बघितलं तर फाटीमध्ये थोडाफार ओलावा होता, आता त्याच्यानंतर थोडंफार कमी होत चाललंय ओलावा आणि मस्त एकदम फाटी पण सुकी होत चालले.
हो. नाही तर.
काय अपेक्षा असणार आज?
हो, चांगली होती.
म्हणजे ना बोलतात ना जो पळेल ना त्याचाच खरं खरं नंबर होईल, कारण का फाटीमध्ये थोडंसं आणखी म्हणजे थोडंफार ओलावा आहे.
हो.
तर <laughs> नशिबाचा.
नशिबाचा खेळ आहे.
तर नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो लखन लखन देखील चाललेलं फाटी दाखवण्यासाठी. मित्रांनो थोड्याच वेळानंतर मथुरची देखील एंट्री होणार आहे, कारण का आताच बोलणं झाले शुभम दादाशी, थोड्याच वेळानंतर येतोय. तर लखन चाललाय फाटी दाखवायला आणि शिवाय सोबत. मित्रांनो समोरच बघा मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी असणार आपला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल, वायकरांचा रायफल आलेला आहे. दादा नमस्कार, काय बोलताय आजचं नियोजन कसं काय असणार आहे?
नमस्कार. नियोजन सचिन शेटने केले.
ओके, सचिन शेटणी म्हणजे पहिला अजूनपर्यंत लिपूनच आहे. ओके दादा, घरची गाडी पण एकदम टॉप स्पीड लागते, काय बोलताय सिकंदर बद्दल?
काय सिकंदर पळतोय आता.
लय भारी पळतोय ना, लय भारी. तर बघा म- मित्र सहकारी देखील आलेले आहेत आणि एक चेहऱ्यावरती दादांचे एक वेगळाच आनंद दिसतोय. नक्कीच मोठा मैदान आहे आणि मोठ्या मैदानात नेहमी आपल्याला रायफल तसं नाव करताना बघायला भेटतं. अं, सिकंदर पण मागच्या साईडला आहे, तर चला दाखवतो तुम्हाला. अं, हा आहे आपला रायफलचा टेम्पो. तर आताच एंट्री झालेली आहे. या साईडला सिकंदर, आणि सिकंदरचा बोलायला झालं तर खूप कमी वयामध्ये नाव केलं असं आपला सिकंदर. तर घरची गाडी पण आपण खूप वेळा पळताना बघितली आणि एकदम टॉपचा स्पीड लागले. दादा नमस्कार, अं, काय बोलताय आजच्या पैऱ्याबद्दल?
आजचा पायरा आहे चांगला,
चांगलंच आहे का? आज सोबत पळणार आहे की कसं काय?
सोबत पायरा आहे.
ओके, म्हणजे घरची गाडी नाही ना पळणार? ओके मित्रांनो, तर आज घरची गाडी नाही पळणार दादांनी नक्की सांगितले. पण अं, आपला जो रायफल आहे, रायफलचा पण पैरा वेगळा असणार आहे. आणि सिकंदर सिकंदर खूप कमी वेळामध्ये आपलं नाव करतोय आणि नक्कीच आपल्या अं, मालकाचं नाव खूप उंचपर्यंत नेऊ घेऊन जाईल असं आपला सिकंदर आहे. मित्रांनो एक अं, छान आणि सुंदर असा नंदी पक्ष बघताय तुम्ही समोरच. अं, पक्षा एक एका मॅकवरती आहे, म्हणजे नक्कीच शांत स्वभावाचा आपला हा नंदी आहे आणि एकदम व्हाईट गोल्ड आहे. बघा एकदम अं, मस्त दिसतोय आणि अं, खरोखरच अं, असे या नंदींना बघून आज मन एकदम भरून आले. तर मित्रांनो ही आपली पार्ट टू व्हिडिओ आहे, पार्ट वन आणि अं, मैदानाचा आढावा टाकलेला आहे, तर नक्की बघा. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नोटिफिकेशन नाही येणार, त्याच्यामुळे नक्कीच बघा. मित्रांनो एक अं, महादेवाचा नंदी म्हणजेच आपला बावीस अकरा पिस्टन देखील आलेला आहे. मित्रांनो पिस्टन जरी शांत स्वभावाचा असला ना तरी पण एक अं, मोठा आपल्याला स्पीड लावताना बघायला भेटतं. संपूर्ण त्यांचे कार्यकर्ते मित्रपरिवार सोबतच आहेत आणि पिस्टनला पण आता पाठी दाखवायला येणार आहेत. भाई काय बोलतो, बरं आहेस ना?
होय, मस्त.
मस्त. भाई कोकण मधून आले ना तुम्ही? मस्त, आज एन्जॉय करा भाई.
एन्जॉय करायचं म्हटलं.
आपण मग मगाशी बघितलं होता फाटी दाखवायला गेलेला अं, जंक्शनचा सुलतान आलेला आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आहेत. दादा नमस्कार, कसं काय असणार आहे आजचा पायऱ्याचं वगैरे?
नमस्कार. पायरा चांगला आहे आजचा.
ओके मस्त आहे. काय अपेक्षा काय अपेक्षा असतील?
काय अपेक्षा आता, नशिबात असेल.
<laughs> नक्कीच दादा, आज अं, म्हणजे प्रत्येक जण अं, मैदानामध्ये येताना एकच अपेक्षा असते की नक्कीच आज गुलाल तरी व्हावा कमीत कमी.
हो.
तर मग आज पैरा पण तसाच आहे.
हो.
अं, मैदानाबद्दल काय बोलताय?
मैदान चांगलं आहे पळायला आज.
मस्त आहे ना?
मस्त.
आणि थोडंफार लांब देखील फाटी वाटते.
हा.
नक्कीच आज बैलांचा कस पणाला लागणार आहे आणि त्याच्यासोबत मालकांचा देखील, बरोबर ना? मित्रांनो सकाळी ज्या फाट्या ओल्या होत्या ना त्या बघा एकदम कशा एकदम सुकलेल्या आहेत आणि इथनं बघायला एकच नंबर मजा येणार आहे. तर ट्रॅक्टर देखील आहे बघा, ट्रॅक्टर आहे समोर काम चालू आहे. फाट्यांवरनं ना रोलर वगैरे मारून घेतात, तो रोलर आहे मला वाटतं ट्रॅक्टर आहे. पण अशा प्रकारे असणार आहे मैदान. तर चला आणखी नंदी बघूया आपण पुढं.
मित्रांनो बघा एकदम महादेवाचा नंदी. ब- दादा नाव काय?
माणिक.
माणिक आलेल्या मैदानामध्ये. अं, कोणाचे नाव बोलतात दादा?
हे स्वरा बुदावले कनेरखेड.
ओके, कनेरखेडचा माणिक आहे का? ओके, तर बघा एकदम भारी आहे. दादा आजच्या पायऱ्या पायऱ्याबद्दल काय बोलताय?
बावऱ्या बरं आहे आज आबांचं.
ओके, बावरे बरोबर आहे.
हो,
दादा एकदम खुल्या मनाने सांगितलं, बरीच जण अजूनपर्यंत सांगत नाही.
आमचं असतं मन मोकळपणा.
ओके, मग आज काय अपेक्षा असणार आहे? फाटी दाखवली पण नंदीला, कशी आहे फाटी आजची?
हो, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना. अं, काल पाऊस पडला होता, एक मनात धाकधूक होती का? कारण का सकाळी पाऊस अं, म्हणजे फाटीमध्ये थोडंफार असा ओलावा होता.
हो थोडं. हो, वाईट थोडंफार.
हम्म, तर आता मस्त ऊन पण पडलंय आणि एक नंबर आहे ना का?
एक नंबर. हो हो, धन्यवाद.
अं, दादा खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आज आपल्याला गुलाल भेटो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. मित्रांनो हिंद केसरी पिस्टन बावीस अकरा देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि आजच्या मैदानासाठी सज्ज आहे. तर माहीत नाही आपल्याला पैरा वगैरे कोण आहे. तर आदत वयात खूप सारं नाव केलं होतं आणि आज देखील त्या स्पीडने पळला होता. तर बघू. दादा नमस्कार, कसं काय आजचं प- अं, पैऱ्याचं नियोजन वगैरे?
आज लक्ष आहे संभाजीनगरचा. त्या दिवशी आमची गाडी पळाली होती मोरगाव तरडला, तिथं दोन नंबर केला तिथं.
ओके, दोन नंबर झालेला. आणि आजच्या मैदानाबद्दल काय बोलता दादा?
काय आता हाय मैदान तर चांगलं आहे, पल्ला वगैरे आहे, पळेल चांगली गाडी.
ओके, पहिला पण मस्त, पल्ला पण मस्त आहे.
हो,
मग आज काय अपेक्षा असणार?
काय राहील गुलाला गाडी, काय विषय नाही.
गुलालात ना?
हो,
नक्कीच. पिस्टन खूप क- कमी वेळामध्ये आपलं नाव करते, काय बोलताय?
काय त्याने आपलं दिलेलं आहे सगळं कमवून, आदतपणापासून पोहतोय टॉपलाच आणि अजून पण टॉपलाच पोहतोय आणि याच्या पुढे बी टॉपलाच पळेल.
शंभर टक्के नक्कीच. अं, दादांशी संवाद मोठा नंतर साधूया. आता बघूया आपण आलेले नंदी आणि पिस्टन देखील मैदानामध्ये आलेला आहे. खूप कमी वेळामध्ये नाव असं लौकिक केलेलं पिस्टन मैदानामध्ये दाखल आहे. मित्रांनो महान भारत केसरी एक नंबरचा मानकरी तसेच थार विजेता असताना आपला महान भारत केसरी हरण्या तसेच हिंद केसरी हरण्या मैदानामध्ये दाखल झालेल्या आहेत आणि त्याला बघण्यासाठी लगेचच गर्दी झालेली आहे. एक तुफान वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा हरण्या देखील आलेला आहे.
मान्य श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसाच्या
मित्रांनो, महान भारत केसरी.
मित्रांनो हरण्या चाललेल्या फाटी दाखवण्यासाठी. मित्रांनो जसे बबलू दादा आलेत ना, सर्व फॅन्स लोक तसेच आपल्या हरण्याचे प्रेमी आहेत ना, ते दादांना भेटण्यासाठी आलेत आणि दादांशी आता आपण दोन शब्द बोलणार आहोत. नक्की आज पैरा वगैरे कोण असणार आहे. दादा नमस्कार, स्वागत आहे दादा.
नमस्कार.
आज तुमचं स्वागत करायला आम्ही आज लवकर आल्या. काय बोलता आज अं, मैदानाबद्दल?
तसं बघला तर तुम्ही अं, माझ्या रूमवरतीच यायला पाहिजे होतं की तिथे व्यवस्थित अं, मुक्कामाची सोय झाली असती. आपले यूट्यूबचे वायले यांची सेवा करायची मला वेळ आली आणि ती तुमची आली असती तर जरा आनंद झाला असता.
नक्कीच दादा, अं, तुमचं एवढं चांगलं मन बघून आम्हाला पण खुश वाटतंय, पण नक्कीच नेक्स्ट टाइम नक्कीच तुमच्याकडे येणे. दादा आजच्या प- पैऱ्याबद्दल काय बोलताय?
आजचा पायरा मी मानघरचा वादल घातलेला आहे, कारण अं, कसं आहे, मी ज्या पण वेळेला त्याला वादलला घातलेला आहे त्यावेळेस माझी गाडी गुलालात राहिलेली आहे, त्याच्यामुळं मी आज गुलालाचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म शंभर टक्के. अं, नक्कीच दादा, आज एक अं, आपली मुंबईची गाडी आणि नेहमीच ही गाडी जेव्हा जेव्हा पळते ना गुलालातच राहते. काय बोलताय वादलबद्दल आज?
हो, शंभर टक्के वादल ही चांगला पळातो आणि कुठेशीन तरी ती गाडी एकत्र पळाल्याच्या नंतर एक आशा राहतो गुलालाची आणि ती साध्य करतील असं वाटतं.
नक्की दादा, खूप सारे शुभेच्छा देतो आणि नंतर आपण बातचीत करूच. धन्यवाद. मित्रांनो, सर्जा आलाय अड्ड्यात, अंतर ठेवून बाजूला सारखा आणि सर्जाची पूर्ण टीम आलेली आहे. बघूया सर्जा आणि सुंदर मला वाटतं दोन्ही असतील. विठ्ठल नाना तर नाही दिसत आहे. ओके, घरचा साज आलेला आहे. सर्जा आणि सुंदर देखील मैदानामध्ये दाखल झालेले आहे. मित्रांनो, वैभव दादा तसेच आनंद दादा तारेकर यांचा वादल देखील मैदानामध्ये आलेला आहे. तर आज पहिला असणार हरण्यासोबत वादल मैदानामध्ये दाखल. मित्रांनो, आपल्या युट्यूबर फॅमिली मधनं पण भाऊ आहेत, त्यांचं देखील खूप सारं स्वागत आहे. आता सर्जा आणि सुंदर देखील मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. मित्रांनो, सर्जा आणि सुंदर देखील मैदानामध्ये आलेले आहे आणि विठ्ठल नाना देखील आलेले आहेत. सर्जा आणि सुंदरसाठी खूप सारी गर्दी. विठ्ठल नाना नमस्कार, बरे आहात ना?
नमस्कार. हो बरं.
कसं काय आजचं नियोजन?
सरांच्याकडेच आहे नियोजन.
ओके, पहिलेच वगैरे.
हो तिकडे.
मित्रांनो, अजूनपर्यंत पैरे फोडले नाही आणि जोपर्यंत म्हणजे गाडी झुपत नाही ना तोपर्यंत आपल्याला पैरे समजणार नाही. तर बघूया नक्की कोण कोण पैरे असणार आहेत. सर्जा आणि सुंदर देखील मैदानामध्ये दाखल. मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा, हिंदी केसरी सर्जा आणि या साईडला आहे सुंदर. घरचा साज देखील मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि नक्कीच अजूनपर्यंत पैरे आपल्याला माहीत नाही आहेत. माहीत नाही घरचा साज पडेल की नक्कीच पैरे वेगळे असतील. मला तर वाटतं नक्की पैरे वेगळे असतील, कारण का निंबाळकर सर आता असते ना तर शंभर टक्के आपल्याला पैरे समजले असते. मित्रांनो, सुप्रसिद्ध गाडा मला गौतमभाई काकडे देखील आले आहेत. नमस्कार, कशात
नमस्ते. एकदम छान बघा,
आजच्या मैदानाबद्दल काय बोलताय?
एकदम छान आहे. रान पळायला खूप छान आहे आणि नियोजनही त्यांनी चांगलं केलेलं आहे.
हम्म भाई, काल पाऊस झाला होता आणि त्याच्यानंतर म्हणजे मनामध्ये एक लागलं होतं की मैदान होतंय का नाही होतंय. काय बोलताय मैदानाबद्दल? कारण का त्यांनी जसं म्हणजे पाऊस झाला ना सकाळपासून ट्रॅक्टर वगैरे चालून एकदम मस्त फाटी बनवली आहे.
नाही, कसं आहे माहिती आहे का, ती शेवट निसर्ग, पावसाचा हा विषय हा निसर्गावर अवलंबून आहे.
बरोबर,
पण त्यांनी ग्राउंड चांगलं तयार केलं. आता जरी काल पाऊस झाला असला तर ऊन पडलं, त्यांनी आता ट्रॅक्टरने परत फाट्या व्यवस्थित केलेल्या आहेत.
नक्कीच.
आणि आज जर उघडीप दिली तर मैदान चांगल्या पद्धतीने पार पडेल नक्की.
ओके भैया, आपले कोणते कोणते नंदी असणार आहेत?
आज आपला मॅगी आणलेला आहे आणि अं, नकऱ्या म्हणून जो छोटा आदत खोंड पळतोय तोही आज ओपनला आणलाय मी इकडं.
हां, ओके, पायऱ्याचं काही सांगू शकता का?
पैरा अं, मॅगी आणि अं, ह्याचा अं, महबूब आहे आणि नकऱ्या आणि निंबाळकर सरांचा सुंदर.
हम्म ओके, खूप साऱ्या शुभेच्छा असतील का भैया तुम्हाला, कारण का खूप सारं म्हणजे योगदान केले आहे तुम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये. धन्यवाद. मित्रांनो, सप्त हिंदी केसरी सुंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे. बॉस the boss आलेले आहेत आणि या साईडला आहे सुभाष तात्या मांगडे. मांगडे तात्यांशी पण दोन मिनिटं बोलू. नमस्कार तात्या, कसं काय आजचं नियोजन?
नमस्ते.
आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. म्हणजे याच्या अगोदर आपली गाडी पळाली होती आणि एकदम अं, खूप वेळा पळाली होती, म्हणजे भारी एकदम गाडी आहे. हा, आजच्या फाटीबद्दल काय बोलताय?
फाटी मैदान चांगलं आहे पळायला आणि बैलांचा चांगला कस निघेल.
ओके, अं, बरोबर. तात्या, रात्री पाऊस पडला होता तरी पण एवढं चांगलं नियोजन, काय बोलताय नियोजनाबद्दल?
नाही, चांग नियोजन चांगलं आहे.
मस्त आहे. आणि आज अं, पल्ला देखील थोडासा मोठा वाटतंय.
चांगला आहे, पल्ला चांगला आहे, पळायला रान चांगलं आहे, बैलांचा कस लागेल चांगला.
हम्म हम्म दादा अं, तात्या एक हिंट देता का? याच्या अगोदर आपली गाडी पळाली होती ना?
नंतर सांगाल तुला.
शंभर टक्के. तर खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, आपला मुंबईचा आदात किंग म्हणजे आतिश दादा यांचा सुंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच अं, आदात वयामध्ये खूप सारे बिंजोडमध्ये नाव केलंय. तर अं, बघूया आजचा पैरा वगैरे कोण असणार आहे. दाद्या, कोण आहे आजचा पैरा वगैरे?
आजचा पहिला आपला अमित सुपणे, ती टिटवी तोंडऱ्याला पलाची बघ, ते पहिला.
ओके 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 ओके, म्हणजे टिटू आहे का?
हां.
तर अं, नक्कीच अं, दादा, याच्या अगोदर पळालेली गाडी आपली गावा?
नाही, पहिल्यांदा.
ओके, नंबर केला?
बावन कुठला बैल तो? बल्लालेश्वर का?
ओके, बल्लालेश्वर मैदानामध्ये नंबर पण केला होता, याच्या अगोदर पळाली होती. तर अं, नक्कीच आजच्या मैदानावर मैदानामधनं खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. हाच तो सुंदर अं, जो आदात वयामध्ये मुंबईमध्ये धुमाकूळ घालतोय, नक्कीच मथुर सोबत पळालेला आणि खूप सारे अशा अं, बिंजोरच्या शर्यती आहेत जे आपल्या सुंदरने केलेले आहेत. समोरच बघा जीवन डायव्हर निनामी यांचा सुंदर देखील आले आहे. आणि मित्रांनो, अं, आज भले मोठे म्हणजे एकदम टॉपचे नंदी आलेले आहेत. मित्रांनो, गटामध्ये नाही तर आपल्या सेमीमध्ये एकदम अं, भारी अशी लढत बघायला भेटणार आहे. तर नक्कीच सुंदर देखील आलेलं आहे. तर मित्रांनो, सुंदर तर आलाय पण पण आपला सप्त हिंदी केसरी भारत आणखी दिसेनासा झालाय. तर नक्कीच भारत देखील येणार आहे. आणि काय वाटतं कोण असणार? अं, नक्कीच आपल्याला सप्त हिंदी केसरी भारत सुंदर एकत्र पलताना दिसेल का? आणखी एक उत्सुकता म्हणजे आपला मथुर, अं, बिंजोरचा बादशाह तसेच हिंदी केसरी मथुर मैदानामध्ये दाखल होतच आहे. तर आताच शुभमदाला कॉल केला, तर चला मथुरला बघूया. तर मित्रांनो, आपण ज्या नंदीची वाट बघत होतो फायनली आलेला आहे आपला बिंजोरचा बादशाह तसेच हिंदी केसरी मथुर एक हजार एक मैदानामध्ये दाखल आले. सांगू नको का भाई, आता व्हिडिओमध्ये दाखवलं. मित्रांनो बघा, सगळे सगळे बघा, यो आले आहे मैदान मैदानात मथुर आलेला मैदानामध्ये. इकडे गौऱ्यादा आहे, शुभमदा आहे, सगळीच आहे सगळीच. आणि आज नक्कीच राहुल दादा देखील मैदानामध्ये बघायला भेटणार आहेत आपल्याला. तर मित्रांनो, मथुरला उतरवतायत. तर मित्रांनो, बिंजोरचा बादशाह एक हजार एक मथुर हिंदकेसरी मथुर पब्लिकचा बेताड मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि राहुल दादा पण लवकरच मैदानामध्ये येणार आहे. शुभम दादा आले, गौरव दादा आले, त्यांच्या मागे संपूर्ण टीम आले आपल्या मुंबईवरनं. तर नक्कीच मथुरला बघण्यासाठी खूप सारी गर्दी होणार आहे. अं, जेमतेम बरेचसे नंदी आलेत, ऑलमोस्ट ऐंशी ते नव्वद टक्के नंदी आलेले आहेत.
तर मित्रांनो याच्यानंतर ना आपल्याला नोटिफिकेशन ना बघायला भेटणार, त्याच्यामुळे चॅनल आपला चेकआउट करीत राहा. बऱ्याचशा मुलाखती आणि बरेचसे अपडेट तुम्हाला भेटतच राहतील. तर दिवसातनं म्हणजे आपण तीनच व्हिडिओ टाकू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्या पुढची नोटिफिकेशन बघायला भेटणार. बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि आज बघा कसा एकदम खंडेरायाचा भंडार घेऊन आलेला आहे. मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा आज कशी गाडी पळणार आहे. आणि मथुरचं फिटनेसबद्दल बोलावं तर अत्यंत चांगली अशी फिटनेस झालेली आहे. इकडे गौरव दादा पण आहे, इकडे शुभम दादा पण आहे आणि मथुर मैदानामध्ये दाखल आहे. शुभम दादा नमस्कार, कसं काय आजचं नियोजन?
नमस्कार. एकदम ओके आहे.
ओके, आज वस्तीला होतं का इथं? आणि राहुल दादा मैदानामध्ये कधी येणार आहेत ना आज?
हो, येणार अकरा वाजेपर्यंत.
ओके, अकरा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत आपल्याला नक्कीच बघायला भेटणार आहे.
हो, मग तेच.
तर नियोजन चालू आहे, त्याच्यामुळे नंतर बोलू. राहुल दादा येणार, राहुल दादाची येऊन बाईट आपण घेणार आहोत. चॅनलवरती तुम्हाला नोटिफिकेशन नाही येणार, पण नक्कीच चॅनल आपला चेकआउट करत राहा. राहुल दादाची मुलाखत लवकरच येणार आहे.